जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत आळेगावचे दादासाहेब सुखदेव बहिरट यांची पिकअप क्रमांक एम एच चौदा ए झेड पस्तीस शहाऐंशी हे वाहन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसात चार जून रोजी दाखल झाल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी गोपनीय माहिती मिळाली की सदर वाहन अभिजित संतोष खताळ, राहणार धांदरफळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आणि दोन विधी संघर्षित बालक यांनी चोरून नेल्याची खात्री मिळताच तिघांनाही ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील आळेफाटा, सिन्नर, श्रीरामपूर येथून चोरीस गेलेल्या तीन पिकअप जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडकर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक फौजदार चंद्रा डुमरे, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, अमित पोळ, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांच्या पथकाने केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
दोन जून दोन हजार चोवीस रोजी आळेगावातील एक दादासाहेब बहिरट यांच्या घराच्या पाठीमागे त्यांची पिकअप होती आणि ती पिकअप त्या दिवशी रात्रीला चोरी गेली. त्याप्रमाणे सदर पोलीस स्टेशनला आमच्या आळेफाट्याला गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, ॲडिशनल एस पी रमेश चोपडे साहेब, D Y S P Ravindra Chaudhari साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आमच्या डी बीची team P S I Dumre, Vinod Gaikwad, Malunje यांनी माहिती काढली असता सदरची पिकअप ही पर शेजारील जिल्ह्यामध्ये धांदरफळ गाव आहे, त्या ठिकाणी इसमाने केल्याची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी पोचली आणि त्या ठिकाणी खताळ, अभिजित खताळ हा जो इसम याला ताब्यात घेतला. त्याच्याकडे चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की सदरची गाडी त्यांनी चोरून नेलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याने बदल पण केलेला आहे. त्याप्रमाणे त्याला ताब्यात घेतलं. अधिक चौकशी केली असता ते त्याने अजूनही पिकअप चोरी केल्याचं निष्पन्न झालं आणि त्याबाबत चौकशी केली असता सिन्नर पोलीस स्टेशन आणि श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एक दोन गुन्हे दाखल होते, त्यातले पण पिकअप त्यांनी चोरी केल्याचं उघडकीस आलं. सदरच्या गाड्या ह्या आम्ही ताब्यात घेतल्या, जप्त करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये एक अभिजित खताळ आणि एक विधी संघर्षित बालक असे या दो दोघांवर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. एकूण दहा लाखाचा मुद्देमाल आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे. धन्यवाद.